नमस्कार, मी दादासाहेब story.com मध्ये तुमचं सहर्ष स्वागत. श्री क्षेत्र भगवानगडवरती माजी मंत्री माननीय धनंजय मुंडे आलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. साहेब, आज तुम्ही गडावर आलतात, काय प्रतिक्रिया आहे साहेब?
हे बघा, गडावर नेहमी येतो, आजच आलो अशातला भाग नाही आहे, पण आज दसरा हा दिवस महत्त्वाचा आहे. एक आगळं वेगळं मुहूर्त आहे हिंदू धर्मातलं आणि या मुहूर्तावरती संतश्रेष्ठ ऐश्वर्य संपन्न भगवान बाबांनी दसरा साजरा केला. सीमोल्लंघन, सोनं देणं घेणं हे चालू केलं. त्यानंतर प्रथा परंपरेने सर्वजण इथे येतात. तसा आज मी भगवान बाबांचा एक भक्त म्हणून आज या ठिकाणी बाबांचा आशीर्वाद घ्यायला इथं समाधीवर माथा टेकून त्यांचा आशीर्वाद घेऊन पुढे एक वर्षभर सर्वसामान्य गोरगरिबांचे कामं करण्यासाठी जी ऊर्जा लागते ती ऊर्जा या ठिकाणाहून घेऊन आम्ही पुढे निघालो आहे.
काल रात्री तुम्ही ट्विट केलं होतं की केंद्र सरकारने तुम्ही पाठपुरावा करून भगवानगडाला 4 हेक्टर जागा फॉरेस्टची मिळवून दिली आहे, त्याबद्दल काय सांगाल?
एक लक्ष, ही भगवानगडाची ही जागा कमी पडते. भगवानगडाला आणखीन डेव्हलप करायला जागा पाहिजे. त्या जागेसाठी भगवानगडाकडे लागून जी 10 एकर जागा आहे ती जागा व्यवस्थित बसत नव्हती, म्हणून भगवानगडाची जागा 10 एकर ही केंद्र सरकारच्या वन विभागाला द्यायची आणि वन विभागाची 10 एकर ही भगवानगडाला द्यायची. त्याच्यासाठी अनेक दशकं आम्ही प्रयत्न करत होतो, पण काल मुहूर्त लागलं आणि दसऱ्याच्या आदल्या दिवशी आज ती जागा, मी खरे तर आभार मानतो देशाचे महामहिम पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांचं, आदरणीय अमितभाई शहा साहेबांचं, भूपेंद्र सिंग साहेबांचं आणि खास करून ज्यांनी अथक परिश्रम घेतले ते या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस साहेबांनी कष्ट घेतले, आदरणीय अजितदादांनी कष्ट घेतले आणि या अगोदर तत्कालीन मुख्यमंत्री म्हणून एकनाथराव शिंदे साहेबांनी सुद्धा कष्ट घेतले. मी एक निमित्त होतो, जसं असतं ना शिंगडू फिरायला, तशा पद्धतीनं मी आपला पळत होतो की हे काम लवकर व्हावं. पण दसऱ्याच्या मुहूर्तावर एवढं मोठं अभूतपूर्व भेट ही केंद्र आणि राज्य सरकारने दिली, त्याबद्दल आदरणीय मोदी साहेबांचं आणि आदरणीय देवेंद्र साहेबांचं मी मनापासून गडाच्या वतीनं, गडाच्या प्रत्येक भक्ताच्या वतीनं आणि नागरिकांच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो.
तुमचा एक मुंबईत एक गाजलेलं भाषण होतं, ती नेहमी चर्चा होते राजकारणामध्ये. तुम्ही म्हणालात की मला आता रिकामं ठेवू नका, एक नवीन जबाबदारी द्या. या वक्तव्याकडे तुम्ही कसं पाहताय?
या वक्तव्याकडे तुम्हीच चुकीचं पाहिलंय.
या वक्तव्याकडे तुम्ही जर सरळ पाहिलं असतं तर हा प्रश्न उद्भवला नसता. मला माहीत होतं की असा प्रश्न, असं बोलल्यानंतर हा प्रश्न निर्माण होणार, पण मी असं म्हणलं की आपण आदरणीय तटकरे साहेब लंडनला भारतभूषण पुरस्कार घ्यायला जात आहे, तर जाताना आमच्यासारख्याला नेलं असतं, आम्ही रिकामेच होतो. त्याचा अर्थ असा होता.
तुम्ही भगवान भक्तीगडावर जाणार आहात, तिथे मेळावा होतोय, तुम्ही गेल्या वर्षी पण तिथे होतात. आज या मेळाव्याकडे तुम्ही काय संदेश देणार आहात भगवान भक्तांना?
एक लक्षात घ्या, संदेश अगोदर दिला तर तिथं काय देऊ?